हो. हो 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 हो. दाका अशाने काय झालंय रे हिला? का बी तुला कुठं गेलाय काय का काम न ग धंदा नाही ग, खायचं गणा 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 हिंडायचं. दोस्त पाहिजे निकडे त्याला दोस्त. हो हो दाका. हो दाका. काय ह्याला देऊ काय रे, बहल लावू काय तुला? चल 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 ग. हो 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 ठेव.
अरे म्हणतो की
अरे, उठ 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 उठ.
लढायला लागा बोलले. लागलं का जिगरला?
ए, लागला का दाद्या? ए, आ, सांग,
नाही
ए लागा चांगला
लागला का? लागा लय पडलं का?
नाही लागला.
पडले लागा. ए लागलं नाही ना?
ए, लागलं नाही ना?
नाही नाही.
हा, बघ राहून.
बरं जातो आता मी शेळ्या कोंडायचं तुम्हाला.
ए, कुठं?
चल दादा.
अरे हानत्या ना आबा रे, लय हानत्या.
अरे नाही हाणत लागा, लय मजा
अरे नाही हाणत, चल.
जातो लागा.
येते लागा.
नको,
सूर खेळू लागा
अरे
चल चल.
दाद्या.
उद्या खेळू, उद्या
नको.
नाही लागा.
बॅट बॉल दांडू खेळू.
नग, आज सूर खेळू लागा,
अरे लय खेळू उद्या रविवारच आहे.
अरे चल मग,
लय मजा येते लागा.
अरे
उद्या ते उद्या बघता
ऐकत
उद्या सुट्टीच आहे
येईल.
अरे सुट्टी असू दे, खेळू आज
आपल्याला, खेळू उद्या.
उद्या ते उद्या बघ.
लागा. ऐकत लागा, ऐकत लागा दाद्या लागा.
अरे जातो रे, लय आबाला काय हानत्या रे. जातो
नाही हाणत का, चल
अरे लागा,
जातो आता.
सूर खेळू.
खेळू लागा, खेळू.
ए जाऊ का जिगरांना?
बरोबर, टाटा.
हा, बरं बरं, bye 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 bye.
Bye bye, tata bye bye. उद्या खेळू, लय खेळू, दांडू बॉल बॅट खेळू.
हा हा, उद्या लय खेळू.
Bye bye.
Bye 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 bye.
Sir माग सर, सर तिकडे सर माग सर माग सर.
कुठे गेल का रे तू? हा लका हिरबळ कसा गाना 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 हिट तू जरा जनाची नाही मनाची तरी उलची लाट ठेव की. जग दुनिया काय करते, तू काय करतोय? हा लेकराच्या नादाने कसा येडा झाला तितका. सकाळी भाकर खाल्ल्यापासून गेलेला आहे, एका सकाळी ना आताशी तोंड धावतो मला तू. हा ए काय म्हणतोय मी? काय म्हणत असतो तू लेकरांच्या नादाने? हा तिथं जनावराचं बघत नाही, शेरडाचं बघत नाही. लगा आता मी त्यांना खाया टाकणार, हिरबळ तरपडल्यात घेऊनच गाया. तुला का संसाराचं कसं ध्यान नाही का उली दिली? हा लका काय लका लोकांची लेकरं काम धंदा करते, तू एका सकाळी जर बोंबलत हिंडत गेलेला आहे माणूस आहे तो रे तू. अभ्यास केलता का? गुरुजीने अभ्यास सांगितलेला केलता का? अभ्यास केलता का? हा अभ्यास केलता का? काय म्हणता मी? हा नका तुला साळा न ग, काय न ग, घरादारातलं काम न ग, धंदा न ग, गुर न ग, डोर न ग, शेरड न ग, मग लागा तुला सालाने ठेवलेला बरं आहे की. खाल्लं काय लागा लय अवघड आहे लागा तुझं आयुष्यपत. द्या द्यावा लेख पुढचा खाया टाक त्यांना जनावर ती काय राहिली पलीकडली. रडू नका, नका खराट पाणी गाळू. हिरबळ गाना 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 हिराय बरं वाटतंय नाही. आणि बाप बोलला उलचा की रडायचं आहे का नाही? हा असं खराट पाणी गाळायचं काम सांगितलं की तुला तुला बहादरा थांबा आता सरळच करतो नीट नाटका. काम न ग, धंदा न ग, पोरावाच्या नादाने हिरबळ बोंबलं हिंडायला पाहिजे. थांबा ती पोर येऊ दे घरी, त्या पोरांना बी जावतो तुला बी जावतो. तुला तुला बहादरा खरीच नाही तुझी काय नका. मग जाऊ दे म्हणतोय, जाऊ दे म्हणतोय, चांगला डोक्यावर बसायला लागलास तू. नीट टाक तिला. ए इकडे बस इथं.
तुला बोलल्याला राग येतोय आहे का ना? हा अरे मला कळतंय दादा, लेकरू आहेस तू, पण लेकरू जात ना घरातलं बी उलट का कामधंद्याला ध्यान देत जावं. हा लका एका सकाळी गेला हिंडाय म्हणजे लका तू दुपारी पाणी पियाला नाही, भाकर खाया घरी येत नाही, असला कसला जग दुनियाची आखरी खेळ खेळण्याबद्दल बांध नाही का माझं तुला? हा हाय आपला बाप करतोय. तुला मी काव म्हणतो का रे, झाडवट काढ, शिरड बघ, वैरण टाक, तरी पण सुट्टी असल्यावर तरी थोडी बापाला मदत म्हणून घरी थांबत जा की लागा. हा मला बी कळतंय, हाय शाळेत एखादा आठवड्यातला एखादा वार सुट्टीचा असला की जातोच खेळायला, पण तरी बी सगळं करून घरचं बघावं लागतं. लोकांच्या नादाने येड व्हायचं नसतं. हा काय म्हणतोय मी? औ येतंय का डोक्यात? तुला खेळण्याला माझं काही बांधार नाही, पण भाकर हाय, तुकडा हाय, पाणी हाय, लोणी हाय, आपण बी पियायचं, आपण बी खायचं, आणि ह्या जनावर खाया पिया टाकायचं बघा नाही रे. हा हिरबा बाबा मी शेरडावर गेलो, आई खुरपाय गेली, ही तुझ्या जीवावर जनावर असते ती. एकदा आम्ही सकाळी खाया टाकून गेलो म्हणजे वाटतं की बाबा हाय दादा, हाय पोरगा घरी. आज मी घरी बघितलं तर संध्याकाळ झाली तरी घरी यायचं तुला जरा का अं, ध्यान होत नाही म्हणल्यावर का काय तुझं अवघडच आहे. काय म्हणतोय मी? वाळून उठून गेलाय, भाकर खातच नाही. हे आहे वैर हा खात्या पित्या घरच्या लेकराचा हातपाय असलाय वय ही. हा काय म्हणते ती बघा, खात्या पायचं घरचं लेकरू काय लागा. उठ जा, हातपाय फितपाय धुवा. बाळा तुला सांगितलेला माझा राग येत असेल, असं आम्हाला कोणी सांगाय नव्हतं र तुझ्या, कारण आतापासूनच संसारात जर वळण लागलं तर मोठ्यापणी चांगलं वळण लागतं, नाहीतर कुत्री मारत हिंडावं लागते, कुत्रा हाल खात नाही.